तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज या सर्व महामानवांना या ठिकाणी अभिवादन करून आज भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ पदाधिकारी, योगाभ्यासक, एक मुख्याध्यापक, शिक्षक असे सर्वांच्या सहवासात राहणारे आमचे आदरणीय सांबारे सर यांचा सत्तरवा वाढदिवस आज आपल्या परिवार परिवारातर्फे आज आपल्या सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयामध्ये त्यांचा वाढदिवस आज या ठिकाणी साजरा होत आहे. तत्पूर्वी धम्मपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय आदरणीय बोरकर सर, तसेच धाड सर, शेंडे सर आणि उपस्थित सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी यांना माझा सर्व जय. सांबारे सर यांचा सत्तरवा वाढदिवस, त्यानिमित्त मी त्यांना भारतीय बौद्ध महासभा तालुका नांदगाव खंडेश्वरच्या वतीने व तसेच भारतीय बौद्ध महासभा सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय आणि समता सैनिक दलाच्या वतीने व माझा परिवार म्हणजे खंडारे परिवाराच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो, दीर्घ आयुष्य लाभो एवढी मी या चरणी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि म्हणायचं आहे, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, पाव्यातिला सूर येतो पोटातुनी ओंजळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा. जिदुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, जिदुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, आजानता जीव जाता प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, सुगंध परी दरवळावा, सुगंध परी दरवळावा.
भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बौद्ध सम्राट राजा अशोक, माता भीमाई, माता रमाई यांना प्रथम सर्व विनम्र अभिवादन करतो आणि धम्मपीठावर बसलेले सर्व पाहुणे आणि समोर बसलेले सर्व उपासक उपासिका, सारी उपासक सर्वांना सप्रेम जय. आज सांबारे बापूचा आहे, आम्ही यांना बापू म्हणतो, हे माझे बापू आहेत. बापू. आज सांबारे बापूचा सत्तरावा वाढदिवस आपल्या अभ्यासिकेमध्ये आपण भारतीय बौद्ध महासभा यांच्या सह यांच्या विद्यमाने आपण स साजरा करत आहोत. माझ्याकडून, भारतीय बौद्ध महासभे परिवाराकडून भा सांबारे सरांना उदंड आयुष्य लाभो आणि असे सतत आपल्यासोबत राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
करुणेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध आणि लोकशाहीची प्रेरणा प्रेरणादाता विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर आणि बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करणारे अशोक सम्राट आणि सर्व महान विभूतींना त्रिवार वंदन. आणि आजचे सत्कार मूर्ती सांबारे सर यांना मंगलमय अशा आशा मंगलमय शुभेच्छा देतो. आणि जे इथं उपस्थित आहे हे असे पुण्यवान लोक, प्रत्येकाला नाही जमत एवढे काम धंदे सोडून, जे त्यांच्या कर्मात काही पुण्य असते तेच लोक असे गोळा होतात. असे तुम्ही श्रद्धावान उपासक, आपल्याला सर्वांना जय भीम. तर सांबारे सर म्हणून त्यांच्याबद्दल बोलायचं तर त्यांचा पेशा जो आहे शिक्षक पेशा, पेशा आपण नोकरीवर नोकरीदार सरच आहे, पण नोकरीमध्ये फरक असते. काही आता रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे असतात, खालून चालू असते काय आहे, कारण ते नेहमी ज्ञान वाटतच गेले, आपल्याजवळ काही नाही सर, वाटतच गेले, देतच गेले, देतच गेले. हंसता हुआ चेहरा आपकी शान बढ़ाता है, मगर हंसकर किया हुआ कार्य आपकी पहचान बढ़ाता है. आपकी जो आप पेशा में थे यही आपका पहचान बढ़ाता है. त्यानंतर एक चांद के पास सितारे बहुत है, चांद के पास सितारे बहुत है, पर सितारों के पास चांद एक ही है. सितारों के पास चांद एक ही है. हमारे जैसे दोस्त आपके पास बहुत होंगे, हमारे जैसे दोस्त आपके पास बहुत होंगे, लेकिन आपके जैसा दोस्त हमारे पास एक ही है, आपके जैसा एक ही है. तर असे आमचे खरीद लेंगे, गम को बेचकर खुशी खरीद लेंगे, ख्वाबों को बेचकर जिंदगी खरीद लेंगे, होगा इम्तिहान तो देखेंगी दुनिया, खुद को बेचकर आपकी दोस्ती खरीद लेंगे, आपकी दोस्ती खरीद लेंगे. एवढं बोलून माझं वंदन.
आणि मंचावर उपस्थित असलेले जिल्हा संघटक श्री बोरकर सर, दाट सर आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे ते सांबारे सर आणि भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी यांना माझा मानाचा जय भीम. शिक्षक म्हटलं की कोणताही मनुष्य कितीही पदावर गेला तरी तो शिक्षकांपासूनच जातो. अनेक पदाधिकारी घडवले त्यांनी, अधिकारी घडवले, इंजिनियर घडवले, डॉक्टर घडवले, तहसीलदार घडवले, एजीओ घडवले. हे जे घडलेले लोक आहेत हे कोणापासून घडले तर शिक्षकापासूनच घडले. अधिकारी सांबारे सरांनी घडवले. त्यांची बहुतेक तीसच्या वरच सेवा झाली असेल, तेहतीस पस्तीस पर्यंत. पण त्या पस्तीस वर्षाच्या ह्याच्यात कितीतरी बॅचेस गेले असतील, की कितीतरी अधिकारी झाले असतील, कितीतरी पदाधिकारी झाले असतील. असं शिक्षण दानाचं काम श्री सांबारे सरांनी केलं आणि त्या सांबारे सरांच्यासाठी आता दोन बोल. गुलाबाचे पुष्प वाहितो, गौतम बुद्धाच्या मूर्तीला गुलाबाचे पुष्प वाहितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीसमोर चंदनाचा धूप जाळितो. सांबारे सरांच्या त्यांच्या वाढदिवसादिनी तुमच्या कार्याची महिमा मी शब्द सुमनाने वाहतो, शब्द सुमनाने वाहतो. सांबारे सर तुम्हा करीतो मी वंदना, वाढदिवसाच्या दिना घ्याव शुभकामना. सांबारे सर तुम्हा करीतो मी वंदना, वाढदिवसाच्या दिना घ्यावो शुभकामना. गरिबीतून कष्टाने शिक्षण पूर्ण केले, शिक्षणाच्या जोरावर जिल्हा परिषदमध्ये शिक्षक म्हणून लागले. सेवा करता करता तुम्ही उच्च पदावर गेले. इमानदारीने सेवा करून तुम्ही कोणाच्या दुखाविल्या नाही भावना. वाढदिवसाच्या दिना घ्यावो शुभकामना. लहानशा खेड्यात लहानशा खेड्यात जीवन जगता जगता तुम्ही धरली शिक्षणाची वाट. लहानशा खेड्यात जीवन जगता जगता तुम्ही धरली शिक्षणाची वाट. शिक्षणाची उगवले तुमच्या जीवनात सोनेरी पाठ. उपभोगला तुम्ही शिक्षकापासून विस्तार अधिकारीपर्यंत थाट. जुळून घेतल्या तुम्ही इतर कर्मचाऱ्याच्या भावना. सांबारे सर तुम्हा वाढदिवसाच्या देतो शुभकामना. मार्शल भारतीय बौद्ध महासभेचे तुम्ही आहात मार्शल. दिलेल्या जबाबदारीचे घेता तुम्ही दखल. कामाचे नियोजन करता तुम्ही तुमच्या दिमाखाना. सांबारे सर वाढदिवसाच्या दिना घ्यावं शुभकामना. अनेक अधिकारी तुम्ही घडवले, तुमच्या बॅचमध्ये कितीतरी अधिकारी झाले असत. विद्यादानाचे काम तुम्ही केले, अनेक अधिकारी तुम्ही घडवले. गुरु दर्शनाचा तुमच्या वेळी नव्हता जमाना. सांबारे सर तुमच्या वाढदिवसाच्या दिना देतो शुभकामना, वाढदिवसाच्या दिना देतो शुभ.
उदंड आयुष्य लाभो, त्यांचा सेवानिवृत्ती जीवन सुखमय जावो, हीच माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे शुभेच्छा. धन्यवाद.
यांना त्रिवार वंदन करतो. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे अधिकारी, उपाधिकारी आणि सदस्य यांना माझा जय भीम.
जय भीम सर्वांना जय भीम.
आदरणीय संभारे सर यांना माझ्याकडून व माझ्या परिवारा बनसोडे परिवाराकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा. बोरकर सरांनी मला दोन शब्द बोलण्याची
महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन. आज तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आमचे भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ पदाधिकारी आदरणीय आमचे ज्येष्ठ पितृतुल्य असे त्यांच्या नावामध्येच खुशाल आहे असे खुशालरावजी सांबारे सर, म्हणजे ते आता शिक्षण विभागातले एडी आहे, म्हणजे जवळजवळ B O block education officer. आता इथे शिक्षणाचा भाग झाला, पण ते आमच्या भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ आहेत, ज्येष्ठ म्हणून श्रेष्ठ आहेत. त्यांच्या कार्याची म्हणा आता आपली जी धम्मस्थळ लिहिली यामध्ये तर माझं शून्य योगदान होतं, पण सरांनी संपूर्ण त्यांच्या अंगावर घेतलं. सरांना सांगण्याची गोष्ट म्हणजे संपूर्ण दोन महिन्यापासूनचं पूर्ण त्यांनी त्यांच्या अंगावर घेतलं. सरांना सांगितलं त्याची सत्तरवी पूर्ण केल्यानंतर ते आमच्यासारख्या चिर तरुणांना मागे टाकतील अशी त्यांची कामगिरी आहे. सांबारे सरांना त्यांना मी माझ्या नागदेव परिवार, समता सैनिक दल आणि भारतीय बौद्ध महासभा आणि सिद्धार्थ वाचनालय यांच्यातर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक मंगलमय खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो, त्यांना जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी सर्व लाभो अशी तथागत चरणी वंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
गाणं बोला.
बाबाच्या लाडक्या.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच मंचावर उपस्थित सर्व अतिथीगण, तसेच आजच्या ज्यांचा वाढदिवस आहे असे सांबारे सर, तसेच सर्व उपस्थित मान्यवर, त्यांना माझा मानाचा जय भीम. सांबारे सर बद्दल का म्हणजे सर्वात प्रथम सांगण्यापुरतं एकच आहे की ते योग मास्टर आहे. योगातले सर्व बारीक चिरीक ज्या गोष्टी आहेत त्या त्यांना माहीत आहे आणि आमचं काही चुकलं तर ते आम्हाला सांगत असतात नेहमी की बा हे असं करायला पाहिजे, ते तसं करायला पाहिजे, हा योगा असा आहे, यांनी ह्या योगा केल्यानंतर ही क्रिया घडते, यांनी असा आराम होतो, असे बऱ्याच गोष्टी ते आम्हाला सांगत असतात. आणि त्यांचे आयुष्य असेच योगमय आणि असेच योगातले बरेच बारकावे ते आम्हाला सांगत राहो. तसेच त्यांना उदंड आयुष्य आणि आरोग्य निरोगी राहो त्यांचं, अशी मी भगवंत चरणी प्रार्थना करतो.